असते का ते ह्यांच्या भरण्यामध्ये एक आरोपी राहिला आहे का?
एक म्हणजे तोच मेन आरोपी.
एक म्हणले 10 म्हणू का मग? दम काढायचा आहे तो.
बोलायची शिस्त ठेवा फक्त.
आपल्याला ह्याच्यात आहे का? तुम्ही 7 आरोपी दिलेत.
राहुल शिंदे.
दिलेत का नाही? 7 आरोपी नाव असं मान्य आहे का? पण त्याच्यापैकी आपल्याला कमी करता येतो बरं का तपासामध्ये, आणि वाढविता बी येते, अजून 10 आरोपी करता येते.
हा हा हा.
मी सांगतो तुम्हाला, मेन आरोपी तर मेनच राहील.
नाही नाही, हे कंट्रोल
तो कुठं जात नाही.
ठेवू का? पण आता हे जे तसं नाही.
आपल्या बापाच्या हातात असलं तर आपण
त्याच्यात डिलीट करता पहिले कसं एकदा FIR फाटला, तुम्ही ऍड करू शकता. आता काहीच आता तुम्ही जे काही जरी केलं तरी काय होणार नाही, ऍड करता कधी येणार आहे, ऍड बरोबर आहे का नाही?
इथं जे आहे का, इथं नाव आहे आरोपीचं, पण इथं जे
मला दाखवायचं.
हे बघा, हे राहुल शिंदे राहणार वैद्यकीने हा माझ्या मुलाकडे आला व म्हणाला की मोबाईलवर भांडणाचे शूटिंग का करतो असे म्हणून माझ्या मुलगा सूरज यास मारहाण करू लागला.
मग आरोपी आहे ना तिथे.
आरोपी ते
ऐकून घे, ऐकून घे. तुझं काम आहे फक्त स्टेटमेंट देणं. त्यावर स्टेटमेंट
स्टेटमेंट आम्ही काही
साहेब, एक मिनिट, मला एक म्हणायचं.
या फायरमध्ये एका मिनिटात केस डायरेक्ट नाव वाढता येते.
हा, किती काकडे करता येते, काढता बी येते.
करा ना ऍड सर.
बघा ना तुम्ही, साहेब.
ऍड करा ना मग सर.
मेन ह्याच्यात मेन ह्याच्यातच तुम्ही नाव का नाही टाकलं ह्याच्यात, हे मला म्हणायचंय साहेब.
यातनंच ऍड होतात. अरे राजा, हा
तुम्ही नाव कसं काय तुम्ही सगळे इतके जण
झाली मिस्टेक झाली ना ती.
हा फॉर्म आमचा आहे.
मिस्टेक झाली नाही, 100% काहीतरी कुठं झाला साहेब. तुम्ही काही म्हणा, जे नाव मेन आरोपीच तुम्ही वगळले नाव म्हणजे बाजूला घेतलं, त्या मेन ह्याच्यात टाकलं नाही तुम्ही. हे जे आहे ना, मी शिकलेलो आहे, मी बी असं नाही, ह्याच्यात मेन ह्याच्यात टाकलं नाही.
अरे तुझं कोणी जवळ कोणी पोलीस बिलीस आहे का विचार त्यांना कसं असतं.
जो जो चांगला विश्वासाचा वकील आहे का त्यांनी समजून सांगतो, तुम्ही सांगता येते.
त्यांना विचार. फिर्यादमध्ये नाव आलं नाही कुणाचं बी आहे का?
जो चांगला
फिर्यादमध्ये नाव आहे तुझ्या फिर्यादमध्ये, ह्यांची चूक आहे थोडी, ती मिस्टेक झाली, पण फिर्यादमध्ये नाव आहे ते, ते काढता येत नाही. फिर्यादमध्ये नाव आहे ते.
तुमच्या कोण चुकी झाली म्हणा थोडक्यात.
अडचणी काय होत नाही.
फिर्याद घेताना जर नाव नसतं तर माझी चूक होती, मी घेतली.
FIR मध्ये मूळ तुमच्या तक्रारीचंच नाव आहे.
हा,
तक्रारीचंच नाव आहे.
29 तारखेला 7 वाजता वैदिक आणि टोल नाक्यावर भांडण झालते, म्हणजे जे होऊन हाणामारी झालती, त्याच्यामध्ये मेन आरोपी राहुल शिंदे. FIR आज फाटली, FIRची कॉपी माझ्या हातात. मेन आरोपीचं नाव नाही हात, राहुल शिंदे याचं नाव नाही. त्याच्या हातात बंदूक होती, त्यांनी सुरुवात केलेली. माझ्या आईला मारणं, माझ्या मामाला मारणं, प्रत्येक गोष्ट झालेली आहे. मेन आरोपीचं नाव FIRमध्ये नाही आहे. पाटोदा पोलीस स्टेशनवाल्यांनी दखल त्याची नाही घेतलेली.
राजकीय असू शकतो, आता असू शकतो, 100% असू शकतो. नाव आलं नाही म्हणजे 100% असू शकतो.
काय मागणी तुमची आता?
मागणी आपली तीच आहे, FIR मध्ये त्याचं नाव येणे, त्याच्यावर गुन्हा दाखल होणे, त्याला अटक होणे. जर ह्या 2-3 दिवसात त्याला अटक नाही झाली तर ह्या पुढच्या 2-3 दिवसात आपण वैद्यकीय टोल नाक्यावर ज्या स्पॉटवर भांडण झाले तिथं, जिथं क्षेत्र आहे आपलं, तिथं आम्ही मोर्चा काढणार, टोल नाका मोर्चा काढणार, पूर्ण जाम करणार.
आपल्या Beed शहराजवळ वाढदिवस, धार्मिक कार्यक्रम, लग्न, शुभारंभ यासाठी हॉटेल साई स्वरूप रेस्टॉरंट येथे खास ऑफर. पहिल्या 11 बुकिंगसाठी 11,000त लॉन, स्टेज, गार्डन जागा अल्पदरात उपलब्ध. तसेच सुसज्ज हॉल, निसर्गाच्या सानिध्यात सर्व सोयी उपयुक्त, स्वच्छ परिसरात जेवणाची उत्तम सोय, तेही आपल्या Beed शहराजवळ. संपर्क नगर रोड, म्हसोबा फाटासमोर, साई स्वरूप रेस्टॉरंट, Beed.
काय सांगाल, FIR देखील तुमच्या हातामध्ये आहे. काल जे प्रकरण झालं होतं मारहाण, त्यामध्ये आज FIR फाटलेला आहे, काय आहे त्यामध्ये?
ह्याच्यात मुख्य आरोपीचं नावच नाही सर. ह्याच्यात जो खरा आरोपी आहे का तो सोडलाय त्यांना. कशामुळे सोडलाय? त्यानं छेडछाड केली आमच्या बहिणीची आणि मुख्य आरोपी बाहेर आम्हाला मारण्यासाठी ठेवलाय का परत नंतर जर मारायचं राहुल शिंदे बाहेर जे ठेवलाय, जो मुख्य आरोपी त्याने आमच्या बहिणी छेडछाड केली, त्याला जर बाहेर सोडलं आणि तो आम्हाला परत मारण्यासाठी यांना ठेवलाय का मागं? पाटोदा पोलीस स्टेशननं कशामुळे घेतला नाही? त्यांना कुणाचा दबाव आहे हे मला हे पाहिजे. नाही जर त्यांना नाव घेतलं तर आम्ही आंदोलन करून आमचं आम्ही काय आहे ते मार्गदर्शक कारवाई करू.
ओके.
माझा मेवणा महादेव राख हा मुलगा शिंदे यास म्हणाला की माझ्या भाच्याला तू विनाकारण मारहाण का करतो असे विचारत असताना
आणि ते राहुल शिंदेनेच मारलंय. मग राहुल शिंदेना पशी आणि शिंदे पशी बंदूक होती दोघापाशी, तर दोघांनी राहुल शिंदेने मेन मारलंय.
राहुल शिंदेला हे करा.
मग तुम्हाला मला काय म्हणायचंय, तुम्ही फिर्याद घेतली बरोबर आहे, तुम्ही वाचून बघितली तिथं त्यावेळेस
वाचून कुणी वाचून नाही पाहिजे. ऐका, मला वाचा ते ज्या टायमाला बोलत होते त्या टायमाला मी जातो का लगेच मला म्हणतो बाहेर जा म्हणले का नाही ते?
फिर्यादी कोण होतं? तुम्ही का फिर्यादी? तुमचं नाव आहे?
फिर्यादी ते येतं दाजी, दाजीला काय कळत नाही त्यांना ताई, म्हणून मी ताई मॅडम मी म्हणतो हा, त्यांना काय कळत नाही म्हणून मला इथं बसायला
ऐका, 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 मला काय म्हणायचंय, फिर्याद तुमच्या समोर वाचून दाखवली तुम्हाला, तुम्ही काय म्हणला?
ते म्हणले, दाजीला तू बाहेर मला म्हणले.
तुम्हाला विचार शूटिंग पण ही साक्षीमध्ये घेतली आम्ही फिर्याद, बरं का, ऑनलाईन घेतली. एक मिनिट, तुम्ही आम्ही फिर्याद ऑनलाईन घेतली, ही साक्षीमध्ये भरली, बरोबर आहे. तुम्हाला काय विचार, तुम्ही काय म्हणलं, तुमची फिर्याद तुम्हाला वाचून दाखवली.
नाव आलं ना त्यावेळेस, नाव आलतं ना.
ती आता पण ओपन करून बघायला जमते, असं कसं सांगते तुम्ही?
मेन आरोपी नाव
ऐका सर, ही फिर्याद वाचून दाखवली.
तुम्ही यांना कशाला बोलताय?
अहो, इथं सांगत होतो त्यांना मेन आरोपीचं नाव तुम्ही हे करा म्हणून आमचं.
काय असेल ते ठाण्यावर बोला ना, यांना बोलण्याचं काय कारण?
ते म्हणते तुझ्याला एक आरोपीच केला नाही तुम्ही, मेन आरोपी.
मेन आरोपी बरं का साहेब?
त्यांना फक्त विचारण्यात आलेलं आहे सर त्यात.
नाही, नाही का ना फिर्यादीत नाव आहे ना.
फिर्यादीत नाव कसं आहे ऐका ना सर.
आहे का जाऊ?
हो का, त्यात नाव नाही ना.
ह्याच्यात नाव नाही.
मी सांगतो ना.
शांततेत बोला.
शांत राहा, नाव आहे.
बोलताना बी आपली
माझे दोन्ही मुले आणि असे आम्ही हे बघा, राख दोन्ही राहणार सर्व आहे असे आम्ही आमच्या वैद्यकीय टोलनाक्याजवळ असलेल्या मामा भांजे हॉटेलमध्ये हॉटेलची साफसफाई करीत होतो. त्यावेळी माझा मुलगा सूरज याचे मोबाईलवर कोणाचा तरी फोन आल्याने तो खूप वेळ फोनवर बोलत होता.
आल्या
त्यावेळी वैद्यकीय टोलनाक्यावर भांडण चालू होते. त्यावेळी राहुल शिंदे राहणार वैद्यकीने हा माझ्या मुलाकडे आला व म्हणाला की मोबाईलवर भांडणाची शूटिंग काय करतो, ऐक करतो असे म्हणून माझा मुलगा सूरज यास मारहाण करू लागला.
सर, फक्त विचारण्यात आलेलं आहे. विचारण्यात आलेलं आहे.
लागला का नाही?
त्यावेळी माझे मेहुणा मारहाण किरण त्याने आरोपीमध्ये राहिले काय?
पण इथं नाव नाही.
मेन आरोपी मध्ये नाव पाहिजे ना सर.
आरोपीमध्ये नाव नाही आलं.
टाकलं नाही ना ते.
आलं नाही का इकडे?
हा, ते आलं नाही म्हणलं.
पण इथं कोण नाव टाकलं? तिथं नाव टाकायला
ह्याच्यात आलं नाही म्हणलं.
आता.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क 9850163907.